रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे सोमवार आणि वाजले सकाळचे 8 आणि त्रिशूची ही तयारी चालू आहे स्कूलला जाण्याची. तर त्यांच्या स्कूलमध्ये आज होता फंक्शन जन्माष्टमीचा, तर तिला राधा बनवून पाठवायचं होतं, त्यामुळे ही सकाळी सकाळी तिची तयारी चालू आहे. त्रिशूची जवळपास 8-10 दिवस स्कूल बुडलेली आहे, कारण मी माहेरी गेलेली होती तिला घेऊन. तर तिची आज पण जायची अजिबात इच्छा नव्हती स्कूलला. तिला असं वाटत होतं की आज पण नाही जावं मी असं. तिला गॅप गेला ना, तिला सगळा मूड खराब होऊन जातो स्कूलला जाण्याचा. तरी पाठवावं तर लागणारच होतं, त्यामुळे मी तिला रेडी करते स्कूलला जाण्यासाठी. आणि नेमका विषय असा झाला आहे की मला आता बोलायला पण खूप जास्त दम लागतोय, कारण मला झाली सर्दी. माझ्या त्रिशूला शूटची वगैरे इतकी हौस आहे की ती फुल कोऑपरेट करते मला असं काही करताना. आता मी तिला टिकली वगैरे लावते तर हलणार नाही, लिपस्टिक लावताना हलणार नाही, अगदी शहाण्या मुलीसारखी वागते ती अशा वेळी आणि एकदम गोंडस दिसते मग शूटच्या वेळेस. पण आज तिचा सकाळी सकाळी तयारी करून दिली, त्यानंतर तिला ते ड्रेसवर मी जी ओढणी टाकली ती तिला आवडत नव्हती, त्यामुळे तिचा मूड खराब होऊन गेला होता. तिचं म्हणणं होतं बाकी सगळी तयारी व्यवस्थित आहे, पण ही एक्स्ट्राची ओढणी तुम्हाला लावायला नव्हती पाहिजे. तर मी तिच्या टीचरला फोन करून सांगितलं शेवटी की टीचर तुम्ही ती ओढणी नंतर काढून घ्या शूटनंतर. मग तिचा मूड व्यवस्थित झाला जरासा. म्हणजे तिला एवढं कळतं मॅचिंग वगैरे की ही ओढणी त्याच्यावरची नाही, मॅचिंग नाही आहे, मला कोणी चिडवतं का काय, एवढा समज आहे तिला.
इकडे बघ राधा.
तर मंडळी, आज आहे शेवटचा श्रावणी सोमवार आणि मी पहिल्यांदा चारही सोमवार व्यवस्थित मनोभावे केले. या फराळ करायला. आज माझे मम्मी पप्पा पण आलेले होते डांगसौंदाण्याहून. दीदीचं चेकअप होतं बोथरा डॉक्टरकडे आणि त्यांचं चेकअप वगैरे झालं. त्यांनी मला घरी सोडलं आणि ते निघाले. आणि त्यानंतर मग आम्ही त्रिशूची वाट बघत बसलो होतो, कारण आम्हाला आज जायचं होतं महादेवचं दर्शन घ्यायला मार्कंड पिंपरीला. तर दुपारी कानाची अशी मस्ती चालू होती, त्याला स्लाईड सोबत एवढी मस्ती आलेली की मी शेवटी स्लाईडच वर नेऊन ठेवली, कारण तो बिनधास्त हात सोडून देतो, कसाही खेळतो, असं वाटतं उलटा पडतो का काय. पण त्याला अजिबात त्याच्या जीवाची अजिबात भीती नाही, खूप जास्त आत्राब येतो. तशी त्रिशू नव्हती, त्रिशू अगदी जीवाला जपून राहायची. हा कुठेही चढतो, कसाही वागतो, मलाच भीती वाटते. असं एक मिनिटात छातीत कळच यायला बघते याचे उद्योग बघून.
मी एकदम अंतर्ज्ञान माणूस आहे, माहिती आहे का? हा, वहिनी, तुम्हाला दारू देतच नाही, असं तुम्ही करू नका. हा? बसा ना, बसा बसा. तुम्ही काय घेणार? ज्यूस
गाईज, आता आम्ही चाललोय मार्कंड पिंपरीला. तर आमच्या त्रिशूचं पप्पावर प्रेम होतो चाललंय. त्रिशूला घरीच थांबायचंय. कानू चल आपण जायचंय. बाबा रेडी का?
त्याला न्यायचंय.
तुला पण न्यायचं कानू? आम्ही चाललो भूर.
नाही.
खोटं नाही बोलते, खरं जाणार. तू नंतर गाडीत बस, तुला घेणारच नाही मी.
तिकडे.
कानू हिला बाजूला कर, चल आपण बाहेर जायचंय. चल बाहेर.
अच्छा, तुमचा.
नाही, थांबूनच दाखवा ना.
बाय कानू.
त्रिशू बाय.
नाही येते ना तू?
नाही नाही, नको येऊ.
चॅलेंज मध्ये नाही का होतो.
नाही यायचं तुला?
बाय कर ग तिला.
कानाला थांबून दाखवा.
बाय कर. असं कर, टाटा. टाटा कर.
कानाला थांबून दाखवा. शुभू चल बेटा. नाही बे, काना येईल आमच्या सोबत. मम्मी छत्री बित्री घेता का? काही नाही घेत.
जाऊ दे, जाऊ दे बरोबर. अरे बा, टाटा कर, टाटा कर.
हा बाई, जातो ते. तुला कटाळा आहे आमचा.
किती तुला जायचं ना आपल्याला?
स्वयंपाक करून ठेव बरं का.
किती वर जायचं?
स्वयंपाक करून ठेव, डाळ भात एखादी भाजी. पप्पाला दोन भाज्या लागतात, कोरडी एक ओली एक. हा, आणि बाबाला उपवास सोडायला गोड लागतं, शिरा पण बनवून ठेव.
असं नाही.
मम्मी काय छोटी पोरगी आहे का?
काय मला आवडत नाही.
चल कानू, बाय बाय
टाटा कर, टाटा.
इथून काय झोप नाही, यायचं नाही झोपा का?
कानू, बाय कानू. नाही हो, नाही राहणार तो.
नाही राहणार का सोडत
Please select the parking mode if you need assistance.
जायचे जायचे, घे आता, दे सोडून.
टाटा कर मम्मीला, टाटा कर.
हा.
Select the parking mode if you
mummy बसली रे. लवकर नाही घेतली पाहिजे होती.
बाय बाय कर,
ती हे घेतली मी.
जाते आता ओमडेल नाही.
बाय. हिला ओरड, मम्माला काही बोलती ती. ओरड बेटा.
Please select the parking mode if you need assistance.
गेलं का मध्ये गेलं का येडं? तुझ्यासाठी आपण वेळ केला थोडं.
मग
मी म्हटलं लेकरू उगीच हे करेल.
लेकरू गुन्हा नाही ना पण. बाय.
गाईज, पावसाळ्यांमध्ये इकडे आमच्या वणीकडे इतकं छान वातावरण असतं, असं वाटतं असं निसर्गातच जाऊन फिरावं. आणि कुठेच नाही आमच्या भागात खूप जास्त असं डोंगर, दर्या आणि ते सप्तशृंगीचा घाट वगैरे खूप जास्त छान वाटतो.
आणि आम्ही आता सप्तशृंगीच्या पुढे जे मार्कंड पिंपरी आहे तिकडे जातोय. आणि तिकडे पण असं गावामधून जो जाणारा छोटा रस्ता आणि ते असे छोटे छोटे घरं, एकदम इतकं भारी वाटतं ना, एकदम जसं जन्नतवाली वाईब येते. वणीहून निघालं आणि सप्तशृंगी गडाकडे जात असताना हा जो घाट लागतो ना, या घाटात एकदम सीझनरी वस्तू विकायला बसलेले असतात स्थानिक लोक. जसे की स्ट्रॉबेरीच्या सीझनमध्ये स्ट्रॉबेरी, करवंद, जांभळं, जाईचा मोहोर आणि अशा जंगली भाज्या ज्या डोंगराळ भागातच पिकतात, ते सर्व लोक आहेत ना इथे बसलेले असतात विकायला. आणि खूप रेअर जे बाजारपेठेत पण भेटणार नाही अशा पण गोष्टी काही तिथे भेटून जातात. तर आता मी जाताना आहे ना जाईचा मोहर घेणार आहे. आता मला बरेच लोक दिसले जाईचा मोहर विकताना इथे आणि खरंच खूप जास्त टेस्टी लागते ही भाजी.
अतिप्राचीन हे हेमाडपंथी शिवमंदिर, मार्कंड पिंपरी.
मार्कंड पिंपरी हे अतिप्राचीन जागृत देवस्थान आहे. तिथे महादेवचं अगदी जुनं दगडी मंदिर आहे आणि इतकं छान प्रसन्न मंदिर आहे ना, तुम्हाला पुढे मी व्लॉगमध्ये दाखवेल. आणि आता हा मार्कंड पिंपरीला जाणारा रस्ता आहे. या रस्त्यात अगदी छोटे छोटे गाव आहेत आणि छोटे छोटे घरं आहेत. त्याचप्रमाणे सर मला जास्त करून इथे भाताची शेती दिसली. डोंगराचे व्ह्यू इतके छान होते ना, डोंगरावर अगदी ढग उतरून आलेले होते, डोंगरावरून वाहणारे झरे, अगदी मन प्रसन्न करणारं स्थान आहे हे.
आता आम्ही पोहोचलोय मंदिरात आणि मंदिराच्या बाहेर हे कुंड होतं आणि तिथे पाय धुवावे लागतात बाहेर आणि त्यानंतर मंदिरात प्रवेश करायचा. मंदिर खूप जास्त प्रसन्न होतं. खूप स्थानिक लोक इथे दर सोमवारी भेट देतात आणि आज इथे रात्री काहीतरी कार्यक्रम पण होणार होता. तिथल्या पुजारींनी आम्हाला माहिती दिली की काहीतरी मुंबईहून कमळ येणार होते, पूजा होणार होती. आमचं छान दर्शन झालं आणि आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. घरी जाताना वाटेत आम्ही चिप्स घेतले, कारण आज उपवास होता, भूक लागल्यासारखं झालं होतं. आणि त्यानंतर एका ठिकाणी गाडी थांबवून जाईचा मोहर घेतला, कारण याची भाजी मला खूप जास्त आवडते. भाजी घेतली आणि पुढे निघालो. पुढे नेमक्या मम्मीला मम्मीच्या कट्टर मैत्रिणी सापडल्या, म्हणजे आमच्या मळ्याच्या यायच्या कामाला त्या मैत्रिणी दिसल्या. मग मम्मीच्या खूप जास्त जवळच्या आहेत त्या, तर इतक्या गप्पा सुरू झाल्या, त्यात आमचा जवळपास 15 मिनटं अर्धा तास गेला. म्हणजे त्या भेटल्या की मम्मी विसरूनच जाता, आपण आलोय आपल्यासोबत <laughs> जाऊ द्या, करू द्या त्यांना गप्पा. पप्पांना पण त्यांच्या गप्पांमध्ये रस वाटला. नंतर पप्पांनी पण मागे गाडी घेतली आणि पप्पा पण उतरले. मग काय, हे गाडीत बसायचे नावच घेत नव्हते. आता मी यांच्या गप्पाच कॅप्चर करत बसते.
काय हो राजे बाबू?
हा.
बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे.
याला घे ना, मी गाडी मध्ये घेतो.
हा.
हो.
आणि ती दिदू.
ती नाही आली, पप्पा जवळ थांबली. म्हणजे ती राहते आमच्या बरोबर.
काय चाललं? हा? काय चाललं? आमचा दादा.
फोन काय आता माल बिल नाही काय करत नाही का घरचं का मग काय
नाही नाही, आता घरचंच पाहावं लागतं.
मग काय इंडत असेल ना?
घरी
हा मग ए, जा तू त्यांच्या घरी.
आमच्या घरी यायचं ना, त्या तिकडे आमचं घर.
घर लय मळ्यात लांब आहे.
हा? काय घ्यायचं? हा?
तुम्ही करटुले होते म्हणे, आताच दिले ते नेमकी काय म्हणे
हा ना, नेमकी करटुला नाही लय जंगल बी किती वाटत मध्ये जायला.
हम्म. काय पुरी कुठे घेऊन चालली? काय आता काय घेऊन देते काय माहिती काय.
ते खात नाही ना पण.
काय नाही, घरीच आहे आता, तेवढ्या पावडर मारली तांबाटीला घरीच केलं.
तुझी पोर काय करते का मोठी?
हा? मुलगी शाळेमध्ये आहे ना, हॉस्टेलला नरला.
हा हा का?
हा, 12वीला आहे.
कितवीला आहे? आली का आता तुमची?
आणि तो हर्षल कंपनी मध्ये जातो इकडे.
बाबू एवढं एवढं.
तुम्ही हा? राणीचं अशाच आहे ना.
हा का?
हा, बघ पळत आहे त्या लहानात आणि मागत
एक दिवस त्यांच्या दादाच्या मोबाईलवर स्टेटस पाहतो आणि
कोणाचा?
हा.
दादाच्या मोबाईलवर स्टेटस आला.
कोणाचा?
दादाच्या
तिची तर आता झाली झाली ती तिला डबल.
कोणाला?
दीपाला.
अयो ओय पोट्या.
आता झालं, आता 2-3 दिवस झाले घरी आणले सरकार दवाखान्यामध्ये.
काल आणली.
दीपाला.
दीपीला.
हा.
बसराने तर मागे गेलं तुला.
खाली बस, खाली बस.
वडा तुम्ही.
वास किती डेंजर येतो इथे.
मग इथे सगळी ओणीची घाण राहते.
ए, खाली बस.
खाली बस. इकडे पुढं पाय, गाडी पाय.
गाडी तिरपी पाहते.
घरी आलो, खूप जास्त पसारा पडलेला होता आणि मग मम्मीने स्वयंपाकाला जरा मदत केली. उपवास सोडायचा होता. आणि आज मी स्वयंपाकात बनवलं आहे वरण भात, भेंडीची भाजी, मेथीची भाजी, खीर, पोळी. घ्या गाईज जेवायला. चला मंडळी, तर आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.